नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुम्ही अनुकंपा नोकरीसाठी जर अर्ज केला असेल आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुमचा अर्ज हा बाद झाला असेल आणि ते कारण जर तिसरं अपत्यामुळे एकतीस डिसेंबर दोन हजार एक नंतर जर तिसरं अपत्य असेल आणि त्या कारणामुळे जर तुमचा अर्ज बाद झाला असेल तर अशा लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ फार उपयुक्त असा ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने जे काही सरकारी कर्मचारी असतील ते जर ड्युटीवर असताना मयत झाले असतील तर अशा परिस्थितीमध्ये त्याच्या कुटुंबावरती उपासमारीची वेळ येऊ नये किंवा त्यांच्यावर आर्थिक संकट ओढवू नये याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून अनुकंपा नोकरी देण्याची तरतूद शासन निर्णयाद्वारे करण्यात आली आहे. आता मित्रांनो, ही जेव्हा तरतूद करण्यात आली त्यामागचा उद्देश एकच होता की जे काही कर्मचारी असतील त्यांच्या कुटुंबावर जे काही अवलंबून असलेले लोक असतील तर त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं आर्थिक संकट ओढवू नये हा उद्देश होता. परंतु अठ्ठावीस मार्च दोन हजार एक रोजी महाराष्ट्र शासनाने अनुकंपा तत्वावर नोकरी मिळवण्यासाठी एक महत्त्वाची अट टाकली आणि ती अट अशी होती, म्हणजे ती अट ही पॉप्युलेशन कंट्रोल करण्यासाठी टाकण्यात आली. त्यामुळे ती अट अशी आहे की एकतीस डिसेंबर दोन हजार एक नंतर जर कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याला तिसरं अपत्य असेल तर तो मयत झाल्यानंतर त्याचे जे काही पात्र कुटुंबीय असतील किंवा पात्र वारस असतील तर त्यांना अनुकंपाची नोकरी देय होणार नाही. आता अशा स्वरूपाचं प्रकरण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एका प्रकरणामध्ये झालं असं की एक शासकीय कर्मचारी हा ॲक्सिडेंटली त्याचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर त्याच्या कुटुंबातील पात्र व्यक्तींनी अनुकंपा नोकरी मिळवण्यासाठी अर्ज सादर केला. परंतु अर्ज सादर केल्यानंतर त्या अर्जाची चौकशी अंती डिपार्टमेंटला असं दिसून आलं की त्या मयत शासकीय कर्मचाऱ्याला एकतीस डिसेंबर दोन हजार एक नंतर म्हणजे सन दोन हजार दोन मध्ये तिसरं अपत्य जन्माला आलेलं होतं आणि ते कारणाचा विचार करून त्या डिपार्टमेंटने त्यांनी दिलेला अर्ज हा रद्द केला. आता ते जे कम्युनिकेशन केलेलं होतं त्या कम्युनिकेशनला चॅलेंज करण्यासाठी त्या व्यक्तींनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतल्यानंतर त्यामध्ये पहिला प्रश्न असा उपस्थित केला गेला की अनुकंपाची जी काही नोकरी आहे तिचा जो मूळ उद्देश आहे तर तो मुद्देश तो उद्देशच या शासन निर्णयानुसार म्हणजे दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार एक रोजीच्या शासन निर्णयानुसार संपुष्टात येण्यासारखा आहे.
कारण अठ्ठावीस मार्च दोन हजार एक मध्ये जो शासन निर्णय करण्यात आला आणि त्यामध्ये जी काही अट डेडलाईन टाकण्यात आली की एकतीस डिसेंबर दोन हजार एक नंतर जर शासकीय कर्मचाऱ्याला तिसरा अपत्य असेल आणि जर का तो मयत झाला असेल तर त्याच्या कुटुंबांना शा अनुकंपाची नोकरी ही देता येणार नाही. अशा प्रकारची तरतूद ही गैरकायदा, गैरलागू आणि बेकायदेशीर असल्यामुळे त्यांनी जे काही केलेलं कम्युनिकेशन होतं ते रद्दबादल किंवा सेट असेट करण्याची विनंती त्या पिटिशनमध्ये करण्यात आली. माननीय न्यायालयाने देखील या सगळ्या गोष्टींचा सांगोपांग विचार करून असं ठरवलं की अठ्ठावीस मार्च दोन हजार एक रोजीचा जो काही शासन निर्णय आहे तो असंवैधानिक आहे, कारण जो काही उद्देश अनुकंपाचा आहे तो या तरतुदीनुसार संपुष्टात येऊन जाईल. कारण दोन हजार एक नंतर जर त्या कुटुंबाला तिसरं अपत्य असेल आणि तो व्यक्ती मयत झाल्यानंतर जर त्या त्याच्या कुटुंबामध्ये कोणताही व्यक्ती करता कमविता किंवा आर्थिक उत्पन्नाचा जर साधन त्या कुटुंबामध्ये नसेल आणि अशा परिस्थितीमध्ये जर हे अशा प्रकारची तरतुदी जर शासनाने केल्या असतील तर त्या कुटुंबावर नक्कीच मोठ्या प्रमाणात आर्थिक संकट उडवू शकतं आणि त्या कुटुंबावरती उपासमारीची वेळ येऊ शकते. त्यामुळे अनुकंपाचा जो काही महत्त्वाचा उद्देश होता तो या शासन निर्णयानुसार संपुष्टात येऊन जाईल, अशा प्रकारचं मत माननीय न्यायालयाने या प्रकरणामध्ये मांडलं. आता मित्रांनो, या प्रकरणामध्ये फक्त जो काही अर्जदार होता, ज्यांनी ती पिटिशन दाखल केलं होतं, त्या व्यक्तीलाच या निर्णयाचा रिलीफ मिळाला. म्हणजे तुम्ही जर असा विचार करत असाल की या या जजमेंटनुसार आम्ही देखील संबंधित डिपार्टमेंटला या जजमेंटचा आधार घेऊन त्यांना सांगू इच्छितो की हा जो शासन निर्णय आहे तो रद्दबादल केलेला आहे, परंतु हा जजमेंट फक्त त्या पर्टिक्युलर व्यक्तीपुरता किंवा त्या पर्टिक्युलर पिटिशन पुरता मर्यादित आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने ही जबाबदारी घ्यायला हवी होती की दोन हजार एकोणावीस मध्ये हा निर्णय आल्यानंतर या संदर्भात महाराष्ट्र शासनाने एक वेगळा शासन निर्णय देखील पारित करायला हवा होता. कारण या माननीय न्यायालयाच्या जजमेंटनुसार अठ्ठावीस मार्च दोन हजार एकचा जो काही शासन निर्णय आहे तो असंवैधानिक आहे, अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं ठरवलं गेलं आहे. त्याच्यामुळे जर तुमच्यासोबत देखील अशी परिस्थिती ओढवली असेल, निर्माण झाली असेल तर तुम्ही देखील माननीय मुंबई उच्च न्यायालयाचं जो काही दरवाजा आहे तो ठोठावू शकतात आणि तुम्हाला हवा तो न्याय हा मागू शकतात. मित्रांनो, तुम्हाला अनुकंपा संदर्भात जर काही कोणतेही कायदेशीर सल्ला हवा असेल तर त्या संदर्भात आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा जो नंबर आहे तो दिलेला आहे, त्यावरती कॉल कसा करावा, कॉल बुक करून तुम्हाला सल्ला हा सशुल्क दिला जाईल याची नोंद घ्यावी. धन्यवाद.